जानेवारी महिन्यात सोलापुरात होणाऱ्या शतक महोत्सवी विभागीय नाट्य संमेलनाच्या उद्घाटनासाठी ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांना निमंत्रित करण्यात येईल.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईतर्फे जानेवारी महिन्यात सोलापुरात होणाऱ्या शतक महोत्सवी विभागीय नाट्य संमेलनाच्या उद्घाटनासाठी ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांना निमंत्रित करण्यात येईल. ते या कार्यक्रमासाठी यावेत यासाठी आपण प्रयत्न करू असं आश्वासन पालकमंत्री तथा नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी गुरुवारी दिलं. संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन सिने नाट्य कलावंत भाऊ कदम यांच्या हस्ते नॉर्थकोट प्रशालेत झालं. यावेळी व्यासपीठावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, आमदार सुभाष देशमुख, संमेलनाचे कार्याध्यक्ष तथा माजी आमदार प्रकाश यलगुलवार, प्रमुख कार्यवाह विजय साळुंखे, स्वागत समितीचे सचिव प्रशांत बडवे, समन्वयक मोहन डांगरे, ज्येष्ठ पत्रकार राजा माने, सहकार्यवाह तेजस्विनी कदम, कोषाध्यक्ष दिलीप कोरके, सहकोषाध्यक्ष सुमित फुलमामडी, समन्वयक कृष्णा हिरेमठ उपस्थित होते. ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांचं अभिनय क्षेत्रातील योगदान मोठं आहे, त्यामुळं त्यांनी नाट्यसंमेलनाला यावं यासाठी प्रयत्न करू. शतकोत्सवी विभागीय नाट्यसंमेलन यशस्वी करणं ही सर्व सोलापूरकरांची जबाबदारी आहे. नाट्यसंमेलन होईपर्यंत आपण दर आठवड्याला सोलापुरात येऊन तयारीचा आढावा घेणार आहोत. उत्कृष्ट संयोजनाचा आणि संख्येचा विक्रम होईल अशा पद्धतीनं नियोजन करू, असंही पालकमंत्री तथा स्वागताध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं.
आणि व्यवस्था म्हणजे काय, तर प्रत्येकाला जाताना एक सोन्याचं नाणं द्यायचं नाही आहे. त्याला वाटलं पाहिजे की बा लोक खूप प्रेमळ आहेत, त्यांनी आपली जेवणाची चौकशी केली, राहण्याची चौकशी केली, आपल्याला कुठेतरी सिद्धेश्वर मंदिरात जायचं असेल त्यात मदत केली, पंढरपूरला जायचं असेल त्यात मदत केली. ज्या ज्यावेळेला असे संमेलन लोक येतात त्यावेळेला त्यांच्या ह्या आणखी काही अलाइड अपेक्षा असतात की बाबा मी पंढरपूरला जाऊ, अक्कलकोट कुठे लांब आहे, ऐंशी किलोमीटर, आम्हाला अक्कलकोटला जायचं आहे. तर असं सर्वार्थाने येणाऱ्याला प्लीज करणं जे म्हणतो आपण, की त्याला प्रसन्न वाटणं, आपल्या घरी आलो असं वाटणं, अशा व्यवस्था आपण उभे करू. दर आठवड्याला पालकमंत्री म्हणून यायचा मी संकल्प केला आहे. भाऊंची मदत घ्या त्याच्यामध्ये. आता तुम्ही एक खूपच मोठं टार्गेट माझ्यासमोर ठेवलं आहे आणि माझे गुरु नेहमी मला सांगायचे की तू नेहमी तुझ्या क्षमतेपेक्षा जास्त काम घे, म्हणजे मग तुझी क्षमता वाढते. तसं मला त्यांनी अमिताभ बच्चनला आणण्याचं तर नाना पाटेकर म्हटलं तुम्ही इथूनच आत्ता लावतो फोन त्यांना, काय नाना कुठे आहे, तर ते येतील लगेच आणि ॲडजस्ट करून येतील. पण अमिताभ बच्चनांशी कधी माझ्याशी डायरेक्ट भेट नाही झाली आणि फुकाचं सोंग आणण्याचा माझा स्वभाव नाही. अमिताभ रोज सकाळी चहा पितो आम्ही असं नाही म्हणत. त्यामुळे मी जरा त्या दृष्टीने आता वाटचाल सुरू करतो की पहिलं पत्र आज हिंदीमधलं त्यांना पाठवू आणि मग मी त्यांना भेटतो आणि म्हणतो की सारी व्यवस्था हम करेंगे, लेकिन आप आइए.
साधारणतः माझ्या आयुष्यामध्ये मी मनात ठरवलं तर ते त्याचा एक असा एक परिणाम होतो की ते पूर्ण होतं.
याप्रसंगी आमदार सुभाष देशमुख म्हणाले की सोलापुरात होणारं नाट्यसंमेलन देशभर गाजलं पाहिजे. सोलापूरचा लौकिक सर्वदूर व्हावा यासाठी सोलापूरकरांनी नाट्यसंमेलनात मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावं. कलाकारांना, खेळाडूंना संधी उपलब्ध करून देण्यासाठी नमो चषकाचं आयोजन सर्वत्र केलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी जोडले जाण्यासाठी कलावंत खेळाडूंनी नमो ॲपवर नोंदणी करावी असं आवाहनही आमदार सुभाष देशमुख यांनी केलं.
एक संधी आपल्याला मिळाल्या या नाट्य संमेलनाच्या निमित्तानं. समस्त सोलापूरकरांची जबाबदारी आता हे वर पदाधिकारी नाममात्र वस्ती असते, पण समस्त सोलापूरकरांची जबाबदारी आहे. हे नाट्य संमेलन शंभरावं आहे आणि शंभरावं नाट्य संमेलन देशभरात गाजलं पाहिजे. नाट्य संमेलन केलं समस्त सोलापूरकरांनी केलं, आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्हाला वारंवार भाऊ कदम साहेबांना सुद्धा वाटलं पाहिजे, येतात नाही असं नाही, पण सतत पुढे ज्यावेळेस आपल्याकडे कधी नाट्य संमेलनाचा घेण्याचा प्रसंग येईल त्यावेळेस त्यांनी सुद्धा रिकमेंड करावं, आपल्याशी शिफारस करावी. नाट्य संमेलन करावं तर फक्त सोलापूरकरांनीच करावं अशी भूमिका आपण.
संमेलनाचे कार्याध्यक्ष प्रकाश येलगुलवार म्हणाले की सोलापूर ही कलेची भूमी आहे. शतकोत्सवी विभागीय नाट्यसंमेलन यशस्वी करण्यासाठी सर्वजण प्रयत्न करू.
मला वाटतं की तुम्ही जेवढ्या बारकाईनं या सर्व संमेलनाबद्दल मी आत्ता पाहिलं की ज्या पद्धतीनं तुमचं हे नियोजन हे चाललेलं आहे आणि मला निश्चित खात्री आहे की आपण हे संमेलन यशस्वी करून आम्हा सर्व सोलापूरला आणि महाराष्ट्रातल्या सर्व कलाकारांना तुमच्याबद्दल अभिमान वाटेल असंच आम्ही सर्व करू.
संमेलनाचे प्रमुख कार्यवाह विजय साळुंखे म्हणाले की सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, माळशिरस, बार्शी या ठिकाणी संमेलन पूर्व कार्यक्रम वीस जानेवारीपासून होणार आहेत. या कार्यक्रमांमध्ये नाट्यरसिकांनी सहभागी व्हावं असं आवाहनही विजय साळुंखे यांनी यावेळी केलं. संमेलनाचे प्रमुख कार्यवाह विजय साळुंखे यांनी प्रास्ताविक केलं. समन्वयक कृष्णा हिरेमठ यांनी सूत्रसंचालन तर स्वागत समिती सचिव प्रशांत बडवे यांनी आभार प्रदर्शन केलं. गेल्या अनेक वर्षांपासून मी सोलापुरात येतो. सोलापूरकर मायाळू आहेत, त्यांच्या मायेची ऊब घेऊन आम्ही अभिनय करतो. सोलापूरकरांनी या नाट्यसंमेलनात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं. मी देखील नाट्यसंमेलनाला येणार आहे असं सिनेनाट्य कलावंत भाऊ कदम यांनी सांगितलं.
सोलापूरचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे जेव्हा नाटकाला यायचो तेव्हा चादरी घ्यायला यायचो, चादरी, आणि घरून खूप ऑर्डर असायची चादरी घेऊन या सोलापूरच्या, त्यामुळे ती माईची ऊब घेऊनच आम्ही नाटक करतो. आणि सोलापूरला आल्यावर ती चादर घेऊन जातोच, आजही घेऊन जाईन मी.
आणि त्यामुळे खूप बरं वाटतं. आणि जास्त आनंद याचा आहे की चंद्रकांत दादांची भेट झाली, त्यांच्याशी बोलता आलं. नाहीतर त्यानिमित्ताने ते त्यांच्या क्षेत्रात बिझी असतात, आम्ही आमच्या क्षेत्रात. पण कलाकारांना खूप मान देण्यात येतो, मी सुरुवातीपासून बघितलं आहे. आणि ते आजही मला उद्घाटनाला बोलवलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि सोलापूरकर तुमचेही खूप खूप आभार. धन्यवाद. नाट्य संमेलनाला येणारच आहे मी, कारण त्या क्षेत्रातला असल्यामुळे आमचं कर्तव्य आहे येणं, तर नक्की येऊ.